गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन्ही उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहर आणि तालुका पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने येथील माऊली लॉन्स येथे शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. शहर तसेच तालुक्यातील मिरवणूक मार्गात येणारे अतिक्रमण काढणे, वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा सुरळीत ठेवावा, रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावे, धार्मिक भावना दुखावतील अशा कोणत्याही घोषणा देण्यात येऊ नये, ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी, ध्वनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी गणेश मंडळ तसेच ईद मिलाद समितीने सहकार्य करावं.
काजी साहेबांनी सांगितलं की ईद मिलादची मिरवणूक
एक गाव एक गणपती राबवणाऱ्या गावांना आकर्षक सजावट करणाऱ्या मंडळांना प्रोत्साहनपर बक्षीसे देण्यात यावी.
आगाऊ आणून ठेवू नये.
तसेच सर्व समाजांनी खेळीमेळीने दोन्ही उत्सव साजरे करावे, अशा प्रकारच्या सूचना मंडळाचे पदाधिकारी पोलीस पाटील यांनी प्रशासनाला दिल्या.
प्रक्षोभक आक्षेपार्ह स्वरूपात मूर्ती नसावी. तसेच स्टेज शक्यतो कुणाला जबरदस्ती किंवा सक्ती करू नये.
यावेळी व्यासपीठावर अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, विभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, नायब तहसीलदार पंकज मगर, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी तसेच नगरपालिका वीज वितरण कंपनीचे अधिकारी हजर होते.
तसेच मंडळाने धर्मादाय आयुक्ताची परवानगी पावती पुस्तक छापून घ्यावी. आगाऊ आणून ठेवू नये.
तसेच शहरातील नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, गणेश मंडळाचे पदाधिकारी, मुस्लिम पंच कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रक्षोभक आक्षेपार्ह स्वरूपात मूर्ती नसावी. तसेच स्टेज शक्यतो कुणाला जबरदस्ती किंवा सक्ती करू नये.
न्यूज loktantra 18 साठी अयुब शाह, येवला.
तसेच.
सुरुवात कशा पद्धतीने केली, घरोघरी साजरा होणारा हिंदू धर्मियांचा आराध्य दैवत खाजगी स्वरूपामध्ये घरी साजरा होत होता, परंतु त्याला भर चौकामध्ये आणून सार्वजनिक रूप देण्याचे काम लोकमान्य टिळकांनी केलं. अशा या आराध्य दैवतेचा सण आता येऊ घातलेला आहे. त्यासोबत मुस्लिम समाजासाठी सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे मोहम्मद पैगंबर साहेब यांचा सुद्धा जन्मदिन म्हणजे ईद मिलादुन्नबी ही देखील याच कालावधीमध्ये येत आहे. दोन्ही समाजांसाठी अतिशय महत्त्वाचा पवित्रता असणारा सण येऊ घातला आहे. याच्या पार्श्वभूमीवर आधीच्या वक्त्यांनी जे मनोगत व्यक्त केले त्याच्यामध्ये आणि त्याच्याबद्दल मला खात्री आहे की प्रशासन म्हणून सर्व घटक खांद्याला खांदा लावून सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करतील, यात कुठलीही शंका नाही. तरी सुद्धा कुठेतरी काही विषय राहून जातो, तो राहून जाऊ नये म्हणून आपण हे रिव्हिजन म्हणून आजची मिटिंग घेतली.